काँग्रेसच्या ज्या मान्यवर नेत्यांनी आम्ही ज्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांच्या खांद्यावर आम्ही मान ठेवली, त्यांनी आमची मानच छाटून टाकली. अनेक वर्ष आम्ही पक्षासाठी काम करतो आहे. अनेक वर्षापासून आम्ही चार वेळेला लोकसभेची उमेदवारी मागितली आणि चारही वेळेला आम्हाला ती नाकारण्यात आली. आम्ही रक्ताचं पाणी केलेलं आहे, रात्रंदिवस मेहनत घेतलेली आहे, गावोगाव फिरलेलो आहे, प्रत्येक गावात पिंजून काढलेले आहे लोकसभा मतदारसंघातले आणि जनतेचा एक पाठिंबा आम्हाला या ठिकाणी मिळाला. जनता उत्स्फूर्त होती की बा तुम्ही आता लोकसभेचे उमेदवार व्हाल. मी म्हणा किंवा धुळ्याचे अध्यक्ष असतील श्यामकांत शिंदे, कोणी आम्हाला उमेदवार द्या, आम्हाला चाललं असतं. परंतु यांनी कोणाला आम्हाला विश्वासात न घेता नाशिकहून उमेदवार आयात केला. जो उमेदवार नाशिकला, नाशिककरांनी, आपण काय म्हणतो त्याला मराठी शब्द? हं? नाही, नाही.
वाळीत.
अडगळीत टाकलेल्या उमेदवाराला, नाशिकने ज्यांना अडगळीत टाकलेलं होतं, अशा उमेदवाराला त्यांनी धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारकीची उमेदवारी देऊन त्यांचं पुनरुज्जीवन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोक जनता लुचकळी नाहीये. मी जे बोलतो आहे जनतेचा आवाज म्हणून मी बोलतो आहे. इतक्या वर्षाची तपश्चर्या, इतक्या वर्षाचं काम, जनमानसात राहून आम्ही त्यांच्या अडीअडचणी, सुखदुःखाला आम्ही कायम समोर गेलेलो आहोत. आणि जनतेची इच्छा होती की तुम्ही उमेदवारी करावी आणि असं असताना त्यांच्या मनाला, त्यांच्या हृदयाला नेतृत्वाने छेद घातला आणि नाशिकहून उमेदवारी इकडे पाठवली. जी उमेदवारी दिलेली आहे त्याचा आम्ही अतिशय मोठ्या शब्दामध्ये त्याचा निषेध करतोय. आणि असे उमेदवारी लादल्या गेल्यामुळे पक्षाचं मोठं नुकसान होतं. पक्षाचे प्रामाणिक कार्यकर्ते अतिशय नाराज झालेले आहेत आणि जे कार्यकर्ते आज पक्षामध्ये काम करत आहेत त्यांचे भवितव्याबद्दल प्रश्न निर्माण झालेला आहे. पुढे आमचा वाली कोण आणि कोणाच्या भरोश्यावरती पक्षाचं काम करायचं आणि पुढे जायचं? हा एक वेगळा मेसेज आज या माध्यमातून जनतेपुढे गेला, कार्यकर्त्यापुढे गेलेला आहे. म्हणून या सर्वाचा परिपाक म्हणून मलाही आज काँग्रेसच्या अध्यक्षपदाला, ग्रामीणच्या अध्यक्षपदाला, जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षपदाला 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत. मी माझा जिल्हा अध्यक्ष ग्रामीण काँग्रेसच्या या पदाचा मी आज या ठिकाणी राजीनामा माननीय नानासाहेब पटोले प्रांताध्यक्ष यांना पाठवलेला आहे. ते स्वीकार करण्याची मी त्यांना विनंती केलेली आहे आणि पक्ष नेतृत्वाला पुन्हा एक आवाहन केलेलं आहे की तुम्ही हा उमेदवार बदला आणि जो धुळे लोकसभा मतदारसंघातील जो काही सक्षम कार्यकर्ता असेल, काँग्रेस कार्यकर्ता, त्याला तुम्ही उमेदवारी द्या. ही जर तुम्ही चूक सुधारली, अजून वेळ गेलेली नाही, पुन्हा पक्षाबद्दल जनतेचा विश्वास पुन्हा परत येऊ शकतो, अशी मी या ठिकाणी पक्ष विनंती करतो आहे.